तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला आज कळलंच असेल की आजचा हा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवरती बनवला आहे. आणि ह्या डिझाईन्स ज्या आहेत ह्या सोशल मीडियावरती सध्याला खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत, त्यामुळेच मी घेऊन आलो खास एका भावाच्या डिमांडनुसार क्रिएटिव्ह अशा बर्थडे डिझाईन्स. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला BannerEditing करताना किंवा एडिटिंग रिलेटेड कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल तर नक्कीच आपल्या Instagram पेजला फॉलो करून DM करा, तिथे आपण सर्वांनाच रिप्लाय देत असतो. चला तर मग डायरेक्टली आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
चला तर मग मित्रांनो, आता आलोय आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर सर्वात आधी आपण आपलं पिक्सल लॅब ॲप्लिकेशन जे आहे ते आपण ओपन करून घेऊयात. आता ओपन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपली फर्स्टवाली PLP file जी आहे ती काहीशी अशा प्रकारे आहे. ओके, आणि ह्या फाईलच्या लेअरवरती जाऊन तुम्ही पाहू शकता की मी तुम्हाला PNGमध्ये सर्व मटेरियल जे आहे ते इथं प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, आणि ह्या डिझाईनमध्ये तुम्ही जे सर्व टेक्स्ट पाहताय हे टेक्स्टसुद्धा सर्व पूर्णपणे एडिटेबल आहेत, ज्यामध्ये तुम्ही कोणतेही चेंजेस करू शकतात. आता या ठिकाणी मी तुम्हाला हा दिलीपराव हिंगे पाटील हा जो टेक्स्ट आहे हा तुम्हाला कशा प्रकारे चेंज करायचा हे तुम्हाला मी इथं दाखवतो. तर हा जो टेक्स्ट तुम्ही पाहताय हा फॉन्ट आहे इन्फिनिटी 23. ओके, इन्फिनिटी 23 नंबरचा हा फॉन्ट आहे. तर ह्याचं युनिकोड किंवा ह्याला चेंज कसा करायचा मी इथं तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला जायचे प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की AMS font Unicode या नावाचा ॲप जो आहे तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर सिम्पली त्याला ओपन करायचे आणि ओपन केल्यानंतर जे कोणतं तुमचं नाव असेल ते इथं सिम्पली टाईप करून घ्या. मी इथं एक नाव टाईप करतो. तर काही अशा प्रकारे नाव इथं टाईप केले मी आणि इथं तुम्ही कन्वर्टचं ऑप्शन पाहू शकता. ओके, तर सिम्पली यावरती क्लिक करा. त्यानंतर परत इथं तुम्हाला कॉपी टेक्स्ट नावाचा ऑप्शन दिसतो त्याच ठिकाणी. ओके, सिम्पली परत त्यावर सुद्धा एकदा क्लिक करा आणि आपला इथे पाहू शकता तुम्ही आपला युनिकोड जो आहे नावाचा हा कॉपी झालेला आहे. तर डायरेक्टली आपण आपल्या पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये परत येऊयात. त्यानंतर जाऊयात आपल्या टेक्स्टवरती, त्याला डबल क्लिक करून इथे वरती डिलीटचं ऑप्शन सिलेक्ट करू आणि आपण आता जो युनिकोड कॉपी केला होता तो सिम्पली इथे येऊन पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की नक्कीच आपला नावात जे आहे ते चेंज झालेला आहे. ओके, तर काहीसा अशा प्रकारे आपलं नाव जो आहे ते चेंज झालेलं आहे. तर ह्या नावाला मी जे आहे ते अलाईनमध्ये जाऊन व्यवस्थितपणे सेट करून घेतो.
ओके, तर काहीसं अशा प्रकारे सेट केल्यानंतर त्यानंतर तुम्ही लेअरवरती जाऊन पाहू शकता की सर्वात खालचा जो टेक्स्ट आहे हा प्रमोद बाळासाहेब दंडवते या नावाचा हा टेक्स्टसुद्धा मी तुम्हाला पूर्णपणे एडिटेबल दिलेला आहे. ओके, हा पूर्णपणे एडिटेबल दिलेला आहे आणि हा फॉन्ट जो आहे तो कॅलिग्राफी टाईप दिलेला आहे. ओके, कॅलिग्राफी टाईप, तर हा सुद्धा तुम्ही नक्कीच चेंजेस करू शकता. तर इथं आपण आता चेंज करून दाखवत नाही मी इथे तुम्हाला. आता काय करत आपण आपली सेकंड नंबरची PLP file जी आहे ती आपण डायरेक्टली ओपन करून घेऊयात. तर मित्रांनो, ही आहे आपली सेकंड नंबरची PLP file, ज्यामध्ये सुद्धा आपण इन्फिनिटी 23 नंबरचा जो फॉन्ट आहे तो फॉन्टच आपण इथे सुद्धा यूज आपण केलेला आहे. ओके, तर तुम्ही पाहू शकता हा रवी बापू काळे नावाचा हा जो फॉन्ट आहे हा सुद्धा इन्फिनिटी 23 नंबरचाच फॉन्ट आहे. आणि ह्या त्या डिझाईनमध्ये तुम्हाला जे सर्व टेक्स्ट दिसत आहे हे टेक्स्ट सर्व जे आहेत हे पूर्णपणे मी तुम्हाला एडिटेबलच दिलेले आहेत. ओके, ज्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारचे चेंजेस करू शकाल. तर नक्कीच बघू शकता तुम्ही इथे लेअरवरती जाऊन मी तुम्हाला एक PNG दाखवतो, एक दोन. तर हा जो पण तुम्ही फुलांचा PNG पाहता हा PNG बघू शकता, मी तुम्हाला एकदम HD क्वालिटीमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे PNG. आणि ह्या PNGला नक्कीच तुम्ही अदर तुमच्या कोणत्याही डिझाईनमध्ये यूज करू शकाल. काहीसा अशा प्रकारे तो फुलांचा PNG आहे. तर ह्याला मी इथं अशा प्रकारे इथं सेट करून घेतो. तर नक्कीच ह्या डिझाईनमध्ये सर्व चेंजेस करून तुम्ही तुमची डिझाईन जी आहे ती एकदम अशी क्रिएटिव्ह अशी रेडी करू शकता. तर नक्कीच मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.